नमस्कार, मी BhauTorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, गेला आठवडाभर प्रकृती नाजूक, आजारी वगैरे असल्यामुळे फारसं काही करू शकलो नाही. फारसं म्हणजे काहीच करू शकलो नाही. तब्येत धड नसतानाही नांदेडला एका कार्यक्रमाला गेलो होतो आणि वयानुसार अडचणी येत असतात, त्यावर मात करण्याचा जेवढा प्रयत्न करावा तेवढं उलटण्याची शक्यता असते आणि तेच झालं. पहिली गोष्ट विनंती करीन की माझ्या परिवारातच 4-5 डॉक्टर आहेत आणि खरं तर माझा आजारपण हा त्यांच्या आनंदाचा विषय असतो, कारण तेवढ्याच वेळेला मी त्यांचं निमूटपणे ऐकतो, नाही तर त्यांनाही शहाणपण शिकवतो. त्यामुळे मला कुठचा आजार आहे, काय त्रास होतोय, त्याच्यावर उपाय उपचार वगैरे सांगण्यासाठी फोन वगैरे करू नका, काही करू नका. मी योग्य उपचारांच्या हातामध्ये आणि डॉक्टरांच्या तावडीत आहे याची खात्री बाळगा. पण आज जरा बरं वाटतंय आणि म्हणून सांगायचा प्रयत्न करतोय की प्रयत्न परत नव्याने सुरू करणं भाग आहे. दरम्यान आठवडाभरात अनेक घटना घडलेल्या आहेत, घटना घडतायत आणि विधानसभा निवडणूक दार ठोठावत असताना भाऊ शांत कसे असा अनेकांना प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. पण प्रकृतीसमोर आपण दादागिरी करू शकत नाही. आजारपण हा आपला बाप असतो आणि जे शरीर 75 वर्ष वापरून झालेलं आहे त्याच्यावर अधिक दादागिरी करता येत नाही. काही वेळा ते शरीर, त्याची अवस्था याला शरण जावं लागतं आणि म्हणूनच आपल्या सगळ्या हौशी बाजूला ठेवून त्या प्रकृतीला शरण जावं लागतं. खरं सांगायचं तर घटना घडतायत असं मी म्हटलं, पण काय घटना घडतायत हे पण मला माहिती नाही. मी आठवडाभर म्हणजे 6-1 दिवस तरी टीव्ही वगैरे काहीही बघू शकलेलो नाही, नाही बातम्या ऐकू शकलेलो, वर्तमानपत्र वाचणं तर बंदच आहे. आणि त्यामुळे जे कानावर पडतंय, कुटुंबीय किंवा परिचित येऊन बोलतात त्यांच्याकडून थोडंफार कळतंय, त्यामुळे घडामोडी घडतायत हे कळतंय.
पण त्याचा अन्वय लावण्यासाठी जेवढी व्यापक माहिती आपल्या हाती पाहिजे तेवढी मिळत नसेल तर मग सध्या तरी प्रचलित घडामोडींकडे थोडी पाठ फिरवून नव्याने सुरुवात करताना वेगळे काही विषय हाताळावेत असं डोक्यात आलेलं आहे. आणि आपली प्रकृती ठीक नाही त्यामुळे नियमितपणे व्हिडिओ करता येत नाहीयेत हे आपल्या पाठीराख्यांना सांगणं अगत्याचं वाटलं म्हणूनच हा व्हिडिओ करतोय. एक गोष्ट साफ आहे की विधानसभा निवडणूक दारात उभी आहे आणि आणखीन 2 महिन्यात म्हणजे साधारण 50 ते 60 दिवसामध्ये ही निवडणूक उरकली जाईल याची प्रत्येकाला खात्री आहे. आणि त्या निवडणुकीत भाग घेऊ इच्छिणारे जे आहेत, लढायला उत्सुक असलेले जे लोक आहेत, त्या सगळ्यांची जी धावपळ चालू आहे त्याची सगळीच माहिती किंवा तुरळक माहिती सुद्धा माझ्याकडे येते असं मला वाटत नाही. म्हणूनच त्या माहितीच्या अभावी एकूणच विधानसभा निवडणुकीचं जे काय व्यापक स्वरूप असेल त्या व्यापक स्वरूपाचा उहापोह करून निवडणूक कुठल्या दिशेने जाऊ शकते आणि पार्श्वभूमीच्या आधारे ही निवडणूक काय करू शकते, तिचे निकाल कुठल्या दिशेने जाऊ शकतात किंवा कसे बदलू शकतात, प्रत्येक पक्षाने आपल्या आपल्या भूमिका कशा असाव्यात याचा कसा विचार करावा याबद्दल थोडं उहापोह करण्याचा माझा विचार आहे. त्यामुळे पुढले काही व्हिडिओ हे थेट सद्यस्थितीतील घडामोडींवर असण्यापेक्षा निवडणुकीच्या संदर्भात विविध पक्षांची जी काही भूमिका असावी असं मी म्हणतोय, त्यावर आधारित काही मांडावं असा माझा प्रयत्न राहील. एक दिवसानंतर हे व्हिडिओ मी रेकॉर्डिंग करायला सुरुवात करीन. तोपर्यंत अजून एक दिवस डॉक्टरांच्या आग्रहानुसार विश्रांती घेणं मला भाग आहे, कारण शेवटी हे करण्यासाठी सुद्धा ऊर्जा, एनर्जी लागते आणि तेवढी एनर्जी आत्ता माझ्या शरीरात नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. पण काळजी करण्यासारखं काही कारण नाहीये. योग्य दृष्टीने वाटचाल, प्रयास चालू आहेत आणि माझा डॉक्टरांवर पूर्ण विश्वास आहे. तो आत्ता इथेच थांबतो. थोडे दिवस जे काय दांडी मारावी लागली आणि लोकांचा अपेक्षा भंग झाला असेल तर त्याबद्दल माफी मागून थांबतो. नमस्कार.